असेल ना फेसबुकला.
बघितलं ना मी पाठीमागे काही
स्पेशल चिल्ड्रन म्हणजे ज्या बोलता येत नाही ना, अशा मुलींनी पण वॉक केलं. तो येलो
अरे उठून गेलं का?
तिने ब्रँड अम्बॅसेडर होती येलोची. त्या मुलींना ऐकू येत नाही, दिसत नाही, बोलता येत नाही ना, त्या मुलींनी सुद्धा
पापड खायचे लय वांदे काय.
कसं खावं
फॅशन शो वॉक केलाय. ज्यांना ऐकू येत नाही त्यांना गाणं म्हटलेलं आहे, दिसत नाही त्या मुलींनी गाणे म्हटलेले. खूप हुशार असतात त्या.
हा
आणि ते राहिलेलं खायचं तसंच राहू द्यायचं.
हँडिकॅप असतात त्या, खूप हुशार असतात. माझी एक ओळखीतली मुलगी आहे सोलापूरची, ती 10वीमध्ये होती त्यावेळेस, फॅशन डिझायनर गाऊन बनवते ती.
बसून घ्यायचं मग.
तिला बोलता येत नाही, ऐकू येत पण अशी पूर्ण सोलापूरमध्येच, आपल्या सोलापूरमध्ये आपल्या कोणतं कुठलं आलं गाव?
लाईव्ह चालू आहे.
बीड आलं काय तुम्ही?
काय आता आपल्याला ह्या अन्नाचं नाव बी कळत नाही ना.
हा, परळी, बीड, अंबाजोगाई, लातूर.
मसाला पापड.
होय.
मी येणार आहे बीडला. जाऊ आहे माझी परळीची, ह्यांची पंकजा मुंडेची क्लासमेट माझी जाऊ आहे.
बरं, आता कधी येत आहे मॅडम?
बीडला जायचं, तिकडे पण इव्हेंट करायचं. इलेक्शन झाले ना.
आले की नक्की फोन करा, नाही तर देऊन जाताल तुम्ही तसंच तिकडल्या तिकडं.
हा, नाही नाही, आवर्जून येणार ना घरी. बर्थडे ना, हा बर्थडे ना, त्यावेळेस तू मस्त छान व्हिडिओ बनवून टाक. आता काहीच टाकू नको.
27 मे.
आज जर काही दिसलं ना, प्रॉब्लेम असा आहे, मी पुण्यात आले, मी परत जाणार नाही. मग मी चार मीटिंग करायचं, अजून कोणाला भेटलं नाही ना, मग ते दिसून जाईल.
नाही नाही, तो ही होणार आपले ब्लॉग उद्या परवा जायचं युट्यूबला ब्लॉग.
निवांत टाक. हा, निवांत टाकून पुण्यात आली ना, आम्हाला नाही सांगितलं असं पण.
तो नंतर पण ब्लॉग आता एक उद्या परवा.
मी पण आता न्यूज चॅनलचा इंटरव्ह्यूचे चॅनल घेत करणार आहे. तुमचं सगळ्यांचं पण घेईल ना.
आता ह्यांच्यासाठी बघा तर तुम्ही डेव्हलपर
ते आता येऊन जाऊन येऊ ना, त्याच्यामध्ये जाऊन या. बघ, हा बबन पेंढारकर म्हणून आहे तो. ऍक्च्युली डीओपी पूर्ण ते शूटचं आणि स्क्रिप्ट रायटिंगचं काम आहे ना त्याच्याकडे आहे. चला हवं वेदाचं पण. तर त्यांना मी पाठवलं तुमचं, तर ते करतील तुम्हाला 2 दिवसात फोन.
बर,
आता इलेक्शन कॅम्पेनमध्ये सकाळीच पाठवलं मी.
ठीक.
तर ते एकदा तुम्ही फॅमिली जाऊन या. बघितलं नाही अजून त्यांनी, पण हे सगळं तुम्ही जे पाठवलं ना मला, मी त्यांना पाठवून दिलं.
अच्छा,
नीट पाणी प्यावं लागतंय बाबा.
आहे
कसं गुडगुड वाजवू नाही लागतंय.
आहे.
काय
हाव.
हे हॉटेल बघून तुला कसं वाटायला लागलं?
काल होतं, अजून पण तसंच बोललो, खाल्लं नाही.
आता मग हे हॉटेल बघून कसं मला चक्कर यायची वारी आली. हम्म.
बघ, हॉटेलमध्ये काम करणारे माणसं बघ कसे आहेत, टॉप टिप कपडे बघ त्यांचे
म्हटलं काल अजून
मग तर म्हणलं की काय हे हॉटेल हाय का काय?
कसे. सफारी हं?
हं.
तिकडे पाण्यात माशा उड्या मारायला लागली.
कुठं?
जाणू इकडे बोल.
तुला ऍक्टिंग मध्ये जायचं ना पुढे, तर उन्हाळ्यात येऊन शिबिर वगैरे पण करत जा. कसं आपल्याकडे आपण गावाकडे करतो ना
ठीक आहे.
कसं कसं खायचं ते आता?
ऍक्टिंग, तर आपली अजून इम्प्रुव्हमेंट करायचं असेल तुला, अजून काही करायचं असेल ना, सिरियलमध्ये बरेच मुलं बघ गावाकडचे करतात.
हा. आता ते पापड कसं खाईल तो हिला त्याला लावून खायचं.
लँग्वेज पण शिकून घ्यायची.
ते आडवं
खा खा, कसं खायचंय तसं खा बाबा.
ऑनलाईन क्लासमध्ये खूप बेसिक वगैरे असतं. थोडंसं भाषे बसल्या बसल्या आठवड्यातनं 2 दिवस तुमचं सॅटर्डे संडे तर क्लासेस करायचे ऑनलाईन.
जास्त वेळ लागत नाही त्यांना.
लावतील ना मामा. हा, काय फी पण नसते जास्त काही त्यांची.
याचं काय चालू आहे? गडबड गडबड.
ऐका ना, त्यांना बस करा म्हणून.
काय दुसरं चालू आहे. हा, झालं, संपलं.
हा, बस झालं.
हे एवढं सूप खाल्लं बाकीचं
किती अजून एक आहे का?
नाही खाली फक्त आता एक नाही एक एक वाटी घेऊन होते.
3x5 केलं ना? अच्छा, 3x5 करा.
काय? हम्म.
3x5 करा. एक जण नको, तुम्ही खाणार ना थोडस?
थोडं थोडं ते आता.
थोडं पिणार ना? हा, बाकीचं मग असू द्या ना.
हे का आलंय? आहे सूप आलंय तुला प्यायला.
ते काय
ह्याला सूप म्हणते.
तूप नाही, सूप.
आले का?
अरे
आता लय अवघडीचं वाट नाही बाबा इथं आता.
म्हणजे लय अवघडीच्या, म्हणजे आता ह्याचं नाव जर येत नाही तर उगा येड्या माणसानं हा आणलेलं खायचं आणि गप बाहेर निघायचं
मंचाव सूप.
आधी थांब, नंतर जेवण सुरू घ्या नंतर.
काम आहे. काय आहे तर आता काय उगाच आता काय नो येड्याच्या हाती वाढ दिला, आपल्याला काय कळत नाही याचं.
मी पण इथं ना पुण्यामध्ये 12 वर्ष काढले पुण्यामध्ये,
आता हे
हा का?
कधीच असलं खाल्लं नाही. खायची ऐपत पण नव्हती लोकांच्या इथं कामाला, मोठं कुठे जरी कामाला पगार 5-6 हजार पगार, आपलं मेसच.
हा हा हा.
जरी कधी पैसे आले तरी ह्याच्यावर कधी इच्छा पण झाली नाही असं खायची लोकांच्या. त्याच्यामुळे मला हे मेनूचं नाव मला फक्त एकच माहिती असतं, आपलं दहावीवरचं जेवण.
पण घरचं खाणाऱ्यांना बाहेरचं जेवणाची एवढी चव हेच नाही.
हा,
मी आता घरी आईच्या हातचं खाते ना एवढे दिवस, 6 दिवस, इच्छा होत नाही बाहेरचं खायचं.
ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होतो.
माझी मम्मी विदर्भातली, त्याच्यामुळे तिकडचं सगळं वांगा भात, वांग्याच्या भाज्या फेमस आहेत ना तिकडे.
आधी चालू केलं.
काय सूप कसं प्यायचं?
घ्या दादा तुम्ही, राहू द्या
तूप.
किती
हो, चालू करा,
नंतर नंतर काढा.
वेळा खाल्लंय बोलून.
घ्या घ्या, सुरू करा.
नंतर काढा, पण मग काय चालू करा.
नाही नाही, असं
जावा, बंद करा आता.
खाऊन घ्या बाबा आधी, मग काढा.
6 मिनिटात झालं. हं.
आता एक काम करा,
नाही नाही, 8 मिनिटं घेऊ 8 मिनिटं
काय तर
हे ना
लय गरम आहे.
त्या पोरला बी खाऊ द्या, काय खाईल तर.
एक शिल्लक आणा मी एक चमच्यानी वाट.
हे बघ, हे असं टाकायचं.
ते नाही. हा, हे नाही द्यावं तुम्हाला.
हा, हे घ्या,
बाउल द्यायचं.
हा, बाउल द्या एक बाउल.
हे असं.
चमच्यानी बाउल द्या.
असं घ्या, हे टाका म्हणजे सगळं.
तू एक काम कर, हा पसारा ठेव मागं,
बघा हे.
तुम्ही टाका थोडी असं.
हात जाईन खाली.
हा, हे मागे टाका ते सगळं.
तुम्हालाच घेते मी.
हं, मजा येते, खावा.
अगं, नाही, राहू दे आता, काय बिघडत नाही. किती पदर
थांबा, थांबा. हे आले तुम्ही थोडं.
द्या.
आई म्हटलं किती पदर डोक्यावर, ह्यांचं तर अजिबात पदर जात नाही खाली.
हं.
नाही, नाही, शक्यच नाही जाणार.
सवय नाही आपल्याला.
दिले.
दिलंय का?
लय मोठं बिर्याणी.
हा, झालं. पापड जरी दिला ना तुकडा तरी खाईल, तर तेलकट आहे थोडस बरोबर.
कसं हं.
चमचा दिले का तुला?
आई, पापडाचा तुकडा चालतो त्याला थोडासा.
काय
का?
नको नको, पापड.
हा, ते चमच्यानं काढले सांडे कांदे काढलेले चमच्यानं खावा अंगावर.
शेव चारा म्हणा. हं?
ठेवली ठेव.
थोडं.
दादा, मला ते मार्कशीट पाठवा ना. पाठवा. पण बघितलंच नाही. बरं ऐका ना, कन्फर्मेशन घेऊन टाकता का?
कला दाखवायला का?
मी डॉक्युमेंट आता ती HR चालली मुंबईला रिपोर्टिंगला.
मला लय वजं पडतंय असलं समोर लय मोठं वजन. इकडे कॅमेरा लावा.
त्या मुलाचे डॉक्युमेंट पाठवलेत मी, तर त्या वेकन्सीसाठी कन्फर्म सांगू का?
पडायच लागले बाबा शेव खाली मोबाईलचा.
बरं, टायमिंग फक्त मी मीटिंगचं घेते. परवा दिवशी किती वाजता यायचं येते?
खावा कळावं नाही बोललेलं.
हा, कारण कसं आहे, तुम्हाला परवा यावं लागेल म्हणून म्हणते. तर कारण 28 तारखेला डायरेक्ट यावं लागेल इंटरव्ह्यूला म्हणून.
हो खा बाबा. ज्युनियर खा.
तुम्ही करा निवांत फोन, पण कन्फर्मेशन घ्या.
ये ना.
हा, ओके. हा,
खा.
ये ना तिथे.
आता संभाजी महाराजांवरती पिक्चर येतोय.
हम्म.
हंबीरराव आला होता ना मध्ये,
वडगिनी
हो हो.
त्याचे प्रोड्युसर आहेत ते.
कसं खा बरं.
बरं बरं.
त्यांचं PRचं काम माझ्याकडे आहे.
चमच्यात घ्यायचं असं.
संभाजीराजांवरती दोन भाग काढतात ते.
बरं.
तर आता संभाजीराजांवरचा पहिला भाग कंप्लीट झाला, त्याच्यामध्ये आपली ही आहे, नवीन हिरो आहे त्याच्यामध्ये, साऊथ मधला आहे.
हा ना.
चेहरा दाखवते. आणि
आपला तर ह्यांचा पण येतो ना पिक्चर आता एक नितीश देशमुखचा छत्रपती काही.
टेस्टिंग आहे म्हणे की.
छत्रपती कोणाचा?
असं करायचं असते का? असं नसते करायचं.
त्यांचा वेगळा येतो, छत्रपतींवरच येतोय लुकवरती.
हा
काय चांगलं नाही.
पण अजून एक मला वाटतं ह्याचा येतोय पिक्चर हिंदीमध्ये.
लाईव्ह लाईव्ह चालू आहे.
तुला का ते ठेसान भाकर द्यायची का मग?
हा ती चांगली आपली आपली जी आहे ती काय.
आपला कॅटरीना कैफचा नवरा कोण? मी नावं पण विसरले.
हा, आपला ते हे विकी कौशल.
खायचा एक दिवस असते.
विकी कौशलचा येतोय छावा आधी. तर छावाच्या मध्ये मीटमध्ये छावामध्ये संभाजींवरती,
नॉनव्हेज नाही, व्हेज आहे.
हम्म.
तर छावाचा रिलीज झाल्यावरती ह्यांचा संभाजी रिलीज होतो.
व्हेज आहे ना? कुठं चिकन कुठे आहे?
हा ना.
हा,
चिकन कुठे आहे?
अंडा आहे, अंडा.
अंडा.
संभाजी महाराजांचं बालपण आणि त्यांचं थोडं लढाई, तो एक भाग आहे. आणि नंतरचा एक भाग आहे, त्याच्यामध्ये त्यांचं ते दाखवलं शेवटचं.
शेवटचा.
तर ते हंबीरराव मोहित्यांचे जे वंशज आहेत ना, तर ते मोहिते, त्यांनी काय, हा संदीप मोहिते म्हणून.
हा, मोहिते. हा, मला आता गाड्या घेऊन मला खातात येत
ती आवडलं आवडलं ना?
आपल्याला हे असलं खायची चव नाही रे माहिती आहे.
बघ, तिला आवडलं, घे की ते.
चांगलं आहे हे.
तुमचं फुकून देऊ.
चव लागत नाही म्हणून म्हणायचंय.
तिला टाक थोडंसं आता. मला तर भीतीच वाटते.
ते तीन तीन वाट्यामध्ये का नाही मस्त लागतं. हाफ हाफ मध्ये राईट नंबर एक.
खा की हे.
तुला चुरून भाकर खायची सवय लागलेली.
हं.
मला काहीच नाही, तू तोंडाकडे बघायचं.
आता हे चमच्याने कवर चावीत बसणार आहेस.
नंतर म्हणलं की आपल्याला खायची सवय नाही, माहिती नाही.
तुम्ही उद्या मोठे रील स्टार आहे, मोठ्या मोठ्या इव्हेंटला तुम्हाला बोलवलं, जेवायला गेल्यावर तुम्हाला खावंच लागणार आहे.
खावं लागणार आहे हो. ठीक आहे.
सवय लावून घ्यायची.
काल तसंच झालं की फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये फुल स्पेशल.
साधेपणा असेल तर माणसाला कसं नको वाटतं की ते.
हं.
पोरगं बघ कसं करायला लागले. मज्जा वाटतंय त्याला.
कारण का आपल्याला ह्याची चव कळत नाही.
टिक्का लावला, आजी चांगलं झालं तुझं.
हम्म.
हा.